India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. येत्या 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या ठाणे जिल्हा निहाय अंबरनाथ बदलापूर नगरपालिका निवडणुकीअंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, पक्षप्रवक्ते, उपमुख्यमंत्री तथा पक्षप्रमुख अजितदादा पवार यांचे कट्टर समर्थक माजी खासदार आनंद परांजपे यांनी ठाणे परिक्षेत्राअंतर्गत असलेल्या दोन्ही अंबरनाथ तसेच बदलापूर नगरपालिका निवडणुकीअंतर्गत पक्षाच्या जास्तीत जास्त उमेदवार निवडून येण्यासाठी व्यापक नेतृत्व कौशल्य तसेच राजकारणातील प्रदीर्घ अनुभवाच्या अनुषंगाने यथायोग्य व्यूहरचना केली असून स्थानिक पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांच्या विचार विनिमयाअंतर्गत गाठीभेटी, पक्षाची निवडून येण्याची पक्षनिहाय ताकद तसेच युती अथवा स्वबळावर लढवण्यासाठी कार्यकर्ते तसेच स्थानिक नेतृत्वाला पक्षीय माध्यमातून देण्यात येणारे बळ तथा पक्षनिहाय ताकद अपार दूरदृष्टी अंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणे, विचारधारा तसेच पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख भूमिकेअंतर्गत लाडकी बहीण असो वा इतर शासकीय योजनांचा लाभ तळागाळातील वंचित घटकांपर्यंत मिळावा याकरिता जिल्हा निहाय केलेली पक्ष कार्यकर्त्यांची संघटन बांधणी, व्यापक जनाधार, दांडगा जनसंपर्क तसेच मितभाषी कुशल वक्ता या प्रमुख जबाबदारीतून पक्ष प्रवक्तेच्या माध्यमातून पक्षाची अनेक राजकीय तथा सामाजिक मुद्द्यांबाबत यशस्वीरित्या मांडण्यात येणारी पक्षभूमिका अशा व इतर अनेक नेतृत्व गुणांचा तथा प्रदीर्घ राजकारणाचा अनुभव असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाचे ज्येष्ठ नेते, पक्षप्रवक्ते तसेच माजी खासदार आनंद परांजपे यांनी आगामी 2 डिसेंबरला होणाऱ्या नगरपालिका निवडणुकीअंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तसेच नगरसेवक पदाचे सर्वच उमेदवार विजयी होतील याकरिता कंबर कसली असून दोन्हीही नगरपालिकेअंतर्गत विजय आपलाच अशी आशावादी प्रतिक्रिया देखील यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते, पक्षप्रवक्ते तथा माजी खासदार आनंद परांजपे यांनी प्रतिक्रियेच्या माध्यमातून व्यक्त केली. Bureau report, India Times News.